ठाकरेंच्या मातोश्रीबाहेर अज्ञात ड्रोन भिरभिरत आला, सुरक्षारक्षक धास्तावले, व्हिडीओ व्हायरल होताच खळबळ. ठाकरे घराण्याचे निवासस्थान असलेल्या मातोश्री परिसरात एक अज्ञात ड्रोन फिरत असल्याची माहिती समोर आली. हा ड्रोन या परिसरात कोणी पाठवला होता हे अद्याप समजू शकलेलं नाही. मात्र मातोश्री समोरील या ड्रोनचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मातोश्रीवर ड्रोनच्या माध्यमातून नजर ठेवली जात असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. मातोश्री आणि एम एम आर डी ए कार्यालयादरम्यान असलेल्या रस्त्यावर हा ड्रोन घिरट्या घालत असताना दिसून आला. हा ड्रोन मातोश्रीमधील सुरक्षा रक्षकांच्या दृष्टीस पडला. त्यावेळेस त्यांनी हवेत उडणाऱ्या या ड्रोनचा व्हिडिओ शूट केला. या व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे. या ड्रोनच्या माध्यमातून उद्धव ठाकरे यांना भेटायला येणाऱ्या व्यक्तींवर नजर ठेवली जात असल्याचा आरोप ठाकरे गटाकडून करण्यात आला आहे. या घटनेनंतर मातोश्रीची व्यवस्था वाढवण्यात आलेली आहे. उद्धव ठाकरे हे सध्या मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत. त्यांच्या अनुपस्थितीत मातोश्रीवर नजर ठेवली जात आहे का असा प्रश्न आता उपस्थित होतो आहे. यावरून आता राजकीय वाद पेटलेला आहे. ठाकरे गटाकडून भाजप ड्रोनच्या माध्यमातून मातोश्रीची टेहळणी केली जात असल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.